हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब. कामगार कायदा मोडीत काढणाऱ्या केंद्र सरकारचा, कामगार कायदा मोडीत काढणाऱ्या केंद्र सरकारचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. कामगारांच्यावर अन्याय करणाऱ्या केंद्र सरकारचा.
Gadhinglaj मध्ये आज आपण पाहतोय अंगणवाडी सेविका ह्या पुन्हा रस्त्यावर उतरलेल्या आहेत. केंद्र सरकारने जे कामगार कायदा जो आहे तो रद्द केलेला आहे. कामगार कायदा मोडीत काढण्याचा उद्देश हा केंद्र सरकारचा आहे असं यांचं म्हणणं असून जो महागाई भत्ता आहे किंवा मानधन आहे, प्रोत्साहन भत्ता आहे तो देखील या अंगणवाडी सेविकांचा तटवलेला आहे सरकारने. त्यामुळे हा मोर्चा आज काढलेला आहे. एक दिवसाचा हा लाक्षणिक संप केलेला आहे. बाळेश नाईक यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे. तर अंगणवाडी सेविका आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, मोर्चाचं काय स्वरूप होतं, मोर्चा कशासाठी काढलेला होता, काय निवेदन दिलाय, काय मागणी करताय सरकारकडे?
जे सरकारनं 29 आमचे कायदे होते ते रद्द केलेले आहेत, तर ते पूर्ववत चालू करावं. आणि आमचे 2 महिन्याचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा 2 महिन्याचं केंद्राचं मानधन आम्हाला मिळालेलं नाही आहे. परत आमच्या मागण्या, आम्हाला मानधन नको, वेतन पाहिजे. आमच्या ज्या किरकोळ रजा आहेत त्या आम्हाला वैद्यकीय रजा मिळालेल्या पाहिजेत. आम्हाला मानधन हा जे सरकार आज 13,000 मानधन देत आहे ते आम्हाला आज 30,000 रुपये मानधन पाहिजे. या महागाईमुळे आमचं पोट निर्वाह चालत नाही आहे. त्याच्यामुळे आमचं मदतनीसांना एक 20,000 आणि सेविकांना एक 30,000 रुपये मानधन मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि जो आमच्यावर अन्याय करणारा हा जो कायदा त्यांनी काढलेला आहे तो त्यांनी रद्द करावा. आणि आमच्या या मागण्यांचं पूर्ववत करून शासनानं जे हायकोर्टानं जो निर्णय दिला आहे केंद्र कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, ह्या विषय पेन्शन द्या, ग्रॅज्युटी द्या, अशा या आमच्या ज्या मागण्या आहेत ते केंद्र सरकारनं मान्य करावा एवढी आमची अपेक्षा आहे.
आज आम्ही महाराष्ट्र राज्यभर ज्या देशव्यापी संपामध्ये उतरलो आहोत, त्या आमच्या देशव्यापी संपाचे एकच उद्दिष्ट आहे की 29 कायदे जे आमचे मोडीत काढण्यात आलेले आहेत ते कायदे मोडीत न काढता आम्हाला त्या कायदे हे आम्हाला पाहिजेतच आहे. तर ह्या कायद्यामुळं आमचं जर नुकसान होत असेल तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि आमच्या कायद्यानुसार आम्हाला जे आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या आम्ही एकच संघटित होऊन ज्या मागण्या आतापर्यंत शासनाकडनं मान्य करत होतो त्या संघटनेला घाबरून केंद्र शासनानं जे हे कायदे जे मोडीत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा कायदा त्यांनी मोडीत न काढता आमचे आहे तसे कायदे आमचे चालू ठेवावेत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात. आणि जे आम्हाला प्रोत्साहन भत्त्याचं 15,000 आणि 8,500, सेविकेला 15,000 आणि मदतनीसला 8,500 जे मानधन ऑक्टोबर 2024ला जे शासनानं मंजूर केलं होतं ते न देता त्यांनी नंतर प्रोत्साहन भत्त्याची अट लावली आणि मोबाईलवर जर 100% काम झालं तरच ते 2,000 आणि 1,000 रुपये मिळणार अशी जी अट लावली ती अट न लावता आम्हाला 15,000 आणि 8,500 मदतनीसना सरसकट मानधन मिळावं व आमच्यावर जो अन्याय होत आहे हा अन्याय ताबडतोब थांबवावा अशी आमची शासनाला विनंती आहे.
कित्येक वर्षापासून अंगणवाडी सेविका ह्या लढा देत आहेत. मानधन नको, कायमस्वरूपी वेतन हवं यासाठी तर लढा त्यांचा आहेच. वारंवार त्यांनी आंदोलने केलेली आहेत, संपावर जात आहेत, लाक्षणिक उपोषण करत आहेत आणि आता कायमस्वरूपी कायदे मोडीत काढण्याचा केंद्र सरकारचा डाव आहे. आज तुम्ही आंदोलन करत आहात, प्रोत्साहन भत्ते देखील तटलेले आहेत, त्यांचे विविध मानधन तटलेले आहेत. काय सरकारला सांगाल, आज मोर्चा कशासाठी होता आणि काय इशारा देत आहे?
आज देशभरातून सगळ्या कामगार संघटना आज रस्त्यावर आहेत. एक दिवसाचा संप पूर्ण सगळ्या संघटनेनं पुकारलेला आहे. गडहिंग्लजमध्ये अनेक संघटना सांगतो नोटिसा देऊन घरात थांबलेले आहेत, रस्त्यावर काही संघटना इथं आलेले आहेत. तशा पूर्ण देशातल्या ज्या संघटना रस्त्यावर आल्या त्या पद्धतीनं एक प्रतिनिधित्व म्हणून आपण अंगणवाडी कर्मचारी सभा शाखा gadhinglaj यांच्या वतीनं केंद्र शासनानं एकंदरीत जे कायदे रद्द केले ते कायदे रद्द करून 4 कायद्यामध्ये रूपांतर केलेलं आहे. जे कायदे 29 कायदे त्यांनी रद्द केले हे कामगारांना देशोधडीला लावणारा हा कायदा आहे. एखाद्या वेळा मनात आपल्याला संप करायचा जर असेल तो संप येणाऱ्या कालावधीमध्ये करता येणार नाही, अशा पद्धतीचं भयानक रुद्र अशा पद्धतीचा अवतार अशा पद्धतीने केंद्र शासनानं आमच्या समोर आणलेला आहे. आम्हाला हक्काचं जे आपण म्हणतो, ज्या वेळा एखाद्या कर्मचाऱ्यावर एका संघटनेवर ज्या वेळा अन्याय होतो त्यावेळा एका कर्मचाऱ्याने कामगारांच्यावर अन्यायासाठी म्हणून आणि मागण्या आणि न्याय हक्कासाठी म्हणून आपण रस्त्यावर होतो, ते येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला करता येणार नाही. तातडीचा संप करणं हे संपूर्ण करता येणाऱ्या कालावधीत तेही करता येणार नाही, कारण अगोदर 14 दिवसाच्या अगोदर नोटीस द्यावं लागेल. 14 दिवसामध्ये ते प्रक्रिया चालू होणार. 14 दिवसानंतर शासन आम्हाला परवानगी देईल की न देईल अशा पद्धतीनं करणार. सरकार ती एकंदरीत त्या मागण्याचा आणि त्या संघटनेचा धार कमी करायचा प्रयत्न करणार आणि हे करत असते वेळी 14 दिवसानंतर त्यांच्या मनात आलं तर आम्ही रस्त्यावर येणार आहे आणि ती धार कमी झाली आणि समजा त्या रस्त्यावर आम्ही आलो तर आम्हाला दंड, शिक्षा, गुन्हे दाखल होणार आहेत. बेकायदेशीर संप करत असेल ते संघटना देशोधडी लावायचं, त्यांची मान्यता रद्द करायचं आणि संघटनेच्या एकंदर अन्याय कर्मचाऱ्यावर अन्याय होणार आहे त्या अन्यायासाठी वाचा फोडण्यासाठी दुसरं अस्त्र आणि वस्त्र कुठे राहणार नाही. मला या पद्धतीनं सांगावं लागेल. जर एखादी नोटीस 14 दिवस झाली तर एखादा संप आम्ही जर केला, एखादा मोर्चा काढला, एखाद्या कामगारांच्यावर अन्याय झाला तर रस्त्यावर आम्ही तातडीने येणार नाही आणि परत संप करायचा असेल तर 60 दिवसाची आम्हाला वाट बघावं लागेल. हे अन्यायकारक, हे कुठंतरी हिटलरशाहीचं संपूर्ण सरकार असं वाटतं. केंद्र शासनानं मला सांगावं लागेल की कोणत्याही परिस्थितीत हे कायदे रद्द करावेत, पूर्वी होते तसे कायदे त्यांनी ठेवावेत आणि सगळ्या कामगारांना, असंघटित कामगार असेल, शेतमजुरीची संघटना असेल, आशा वर्कर असेल, अंगणवाडी कर्मचारी असतील, अंगणवाडी मदतनीस असतील, ग्रामपंचायतीची संघटना असेल, शिक्षक असेल, शिक्षक तर कर्मचारी असतील, अशा अनेक संघटना, स्वयंपाकी मदतनीस ह्या सगळ्या संघटना, ह्या संघटनेचा एकंदर हक्क आणि अधिकार जर ठेवायचे असतील तर 29 कायदे ते रद्द केलेत, ते पूर्वीसारखे ठेवावेत. नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल, महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये उद्रेक होईल. आणि हे सरकार एकंदर सरकारला असं म्हणावं लागेल की ज्या वेळेला सगळे सरकार असं सरकारला म्हणावं लागेल, जिथं जिथं जेल असतील ते अपुरे पडतील, सगळ्या कामगारांना अटक जर केलं सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये जर केंद्र शासन 2 महिन्याचं आमच्या भगिनीचं मानधन त्यांनी दिलेलं नाही, प्रोत्साहन भत्ता दिलेलं नाही, ह्या गोष्टी तातडीने जर दिल्या नाहीत तर येणाऱ्या कालावधीमध्ये ह्याच्यापेक्षा उग्र अशा पद्धतीनं आंदोलन आम्ही करू, एवढंच मला सांगावं लागेल.
राज्यामध्ये असेल किंवा केंद्रामध्ये असेल, जर असंघटित कामगारांना न्याय हवा असेल तर मोर्चा आंदोलने करण्याचा अधिकार त्या कायद्याअंतर्गत होता, पण केंद्र सरकार आता तो मोडीत काढत असून त्यांचा न्याय आणि हक्क मागण्यासाठी त्यांना आंदोलन करण्यासाठी त्यांना रीतसर ही शासनाकडे प्रशासनाकडे ही मंजुरी घ्यावी लागणार आहे. त्यानंतर 60 दिवसांनी आंदोलन करावं लागणार आहे. तत्काळ आंदोलन हे करता येणार नाही. तत्काळ आंदोलन झाल्यास त्यांना अटक होऊ शकते, त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात. म्हणजेच काय तर कायदा जे काही कामगारांच्यासाठी 29 जे कायदे आहेत हे मोडीत काढून त्यांच्यावर अन्याय करत आहेत असं आज या अंगणवाडी सेविकांचं, त्यांच्या या नेतृत्व करणाऱ्या बाळेश नाईक यांचं म्हणणं आहे. तर हे सर्व जे डावपेच जे केंद्र सरकार करत आहे हे सर्व बंद करावेत आणि पूर्वीप्रमाणे 29 कायदे हे पुन्हा चालू करावेत, कोणतीही नियम आणि अटी घालू नयेत आणि या असंघटित कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा हे हिटलर सरकार आहे यांना जसाच तसे उत्तर दिले जाईल. महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये हे असंघटित कामगार, मग अंगणवाडी सेविका असू दे किंवा आणि कोणी असू देत, राज्यामध्ये आणि देशामध्ये उद्रेक घडवेल असा इशारा आज केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला आज या आंदोलनानंतर बाळेश नाईक आणि या अंगणवाडी सेविकांनी दिलेला आहे. Gadhinglaj हून Live Today Marathi nitin more.